नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
संगमनेर येथील ख्वाजा पीर मोहम्मद सादिक दर्ग्याच्या उरूसनिमित्त महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते चादर चढवण्यात आली आहे. या निमित्तानं सय्यद बाबा दरगाहला देखील चादर अर्पण करण्यात आली. यावेळी कव्वालीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, अमोल खताळ तसेच कपिल पवार, अप्पा केसेकर, जावेद जहागीरदार, शौकत जहागीरदार आणि उरूस कमिटीचे सर्व सदस्य आणि संगमनेर तालुक्यातील सर्व पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज अ, अतिशय पवित्र अशा ख्वाजा अ, पीर मोहम्मद शादिक यांच्या दर्ग्यावर हे त्यांचे आशीर्वाद घेण्याची मला संधी मिळाली. मी अतिशय भाग्यवान समजतो आणि मला वाटतं सलग चौथं वर्ष आहे माझं या ठिकाणी येण्याचं आणि मला निश्चितपणे त्यांच्या चरणी प्रार्थना केलेली आहे की सगळ्या समाजाला, सगळ्या तमाम मानवतेला सुखसंपन्न सुखसंपन्नता लाभो, सगळ्यांची आ- इच्छा इच्छा आकांक्षा पूर्ण हो, अशा प्रकारची दुवा मी त्यांना केलेली आहे.
ख्वाजा साहब को अल्लाह ताला से दुआ करो, राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री से मुख्यमंत्री बन जाए.
कबूल कर लेंगे. तो तुम ऐसी दुआ करेंगे तो अल्लाह ताला आपकी दुआ को जाया नहीं करेंगे. तो महसूल मंत्री से राधाकृष्ण विखे पाटिल मुख्यमंत्री बन जाए. राधाकृष्ण विखे पाटिल मुख्यमंत्री बन जाइए. तुम अल्लाह ताला दुआ करो, इंशाअल्लाह अल्लाह अल्लाह ताला आपकी दुआ को जरूर कबूल करेंगे. मा काना मुहम्मदन अबा कुल्ली शैइन अलीमा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा. आते साल आते साल महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटिल ये मुख्यमंत्री बनकर दरगाह के ऊपर आ जाए. ख्वाजा साहब, तुम अल्लाह ताला से दुआ करो कि आते साल के कव्वाली के अंदर राधाकृष्ण राधाकृष्ण विखे पाटिल ये महसूल मंत्री से मुख्यमंत्री बन के आपके दरबार में इंशाअल्लाह अल्लाह अल्लाह ताला आपकी दुआ को जरूर कबूल कर लेंगे. अगर ये मुख्यमंत्री बने तो शौकत भाई और जावेद भाई महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटिल को यहाँ पेड़े के अंदर तोड़ेंगे इंशाअल्लाह अल्लाह ताला. सुब्हान रब्बिका रब्बिल इज्जति अम्मा यसिफून वसलामुन अलल मुरसलीन.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.